नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासनाकडून नैसर्गिक आपत्तीमध्ये जी अनुदानाची रक्कम दिली जाते ती आपल्या खात्यावर प्राप्त झालेली आहे किंवा नाही हे कशा प्रकारे पाहायचं ते जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी बांधवांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या रेड कलरच्या सबस्क्राईब या बटनला क्लिक करा, जेणेकरून शेतीविषयक व्हिडिओज आपणास नोटिफाय होतील. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्र शासनाकडून म्हणजेच महसूल आणि वन विभाग आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून जे मदत आणि पुनर्वसन, जसं की अतिवृष्टी असेल, दुष्काळ इत्यादी कारणामुळे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेती पिकाच्या नुकसानीचे जे आपल्याला अनुदानाची रक्कम शासनाकडून दिली जाते ती आपल्या खात्यावर जर जमा होत नसेल किंवा प्राप्त झालेली आहे किंवा नाही हे जर जाणून घ्यायचे असेल तर आपण या महाराष्ट्र शासनाच्या ई-पंचनामा पेमेंट वितरण प्रक्रिया या ऑफिशियल साईटवरती आपण आपल्या अनुदानाची सद्यस्थिती जाणून घेऊ शकता. अगदी 2 मिनिटांमध्ये आपणास ते आपल्याला माहीत होईल की आपल्या कोणत्या बँक खात्यामध्ये किती रक्कम किती तारखेला जमा झालेली आहे आणि जर ही रक्कम जमा झाली नसेल तर ती कोणत्या टप्प्यावरती आहे हे सुद्धा आपणास माहीत होईल. तर त्यासाठी आपण सर्वप्रथम आपल्या मोबाईलमध्ये गुगल या सर्च इंजिनला ई-पंचनामा असं सर्च करा आणि जी सुरुवातीला वेबसाईट ओपन होते ई-पंचनामा, या ठिकाणी आपल्याला सद्यस्थिती जाणून घेण्यासाठी त्याच्याच खाली चेक your payment status असा ऑप्शन असणार आहे. तर या ठिकाणी आपणास काय करायचे आहे तर जो आपल्या गावातील ग्राम महसूल अधिकारी यांनी आपल्या नावासमोरील जो विशिष्ट क्रमांक दिलेला आहे त्याला आपण VK number म्हणतो, तो नंबर प्राप्त करून घ्यायचा आहे किंवा आपल्या गावाच्या ऑफिशियल ग्रुपवरती सुद्धा महसूल अधिकारी यांच्याकडून एक्सेल शीटच्या माध्यमातून तो नंबर दिलेला असेल किंवा आपल्या नजीकच्या CSC सेंटरशी संपर्क साधायचा आहे. तिथे आपण VK number प्राप्त करून घेतल्यानंतर आपला जो VK number आहे तो एंटर करायचा आहे. या ठिकाणी मी एक VK number enter करतोय. अशा पद्धतीने आपण VK number टाकायचा आहे, ज्याची सुरुवात चालू हंगामाकरिता 25-26 असे अंकांनी झालेली असणार आहे. हा आपला VK number टाकून झाल्यानंतर आपल्याला सबमिट या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर काही वेळासाठी आपल्याला वेट करायचा आहे.
या साईटवरती आपल्या VK नंबरच्या माध्यमातून आपल्या अनुदान रकमेचा तपशील पाहता येणार आहे. जर अनुदान रक्कम आपल्या बँक खात्यात जमा झाली असेल, आपणा सर्वांना सांगू इच्छितो की अनुदानाची ही रक्कम DBTच्या माध्यमातून वितरित होते, म्हणजे आपल्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यावरती जमा होते. आपण पाहू शकता, या VK नंबरसाठी स्टेटस आलेला आहे. या ठिकाणी संबंधित शेतकऱ्याचं नाव दिसत आहे. त्यानंतर त्याचा अकाउंट नंबर, कोणत्या अकाउंटवरती सदर रक्कम जमा झालेली आहे, याचबरोबर आपल्याला कोणत्या तारखेला ही रक्कम जमा झालेली आहे आणि कोणत्या बँकेमध्ये जमा झालेली आहे, त्या बँकेच्या ॲड्रेससह आपणास डिटेलमध्ये माहिती मिळते व जमा झालेली रक्कम, पेमेंटचं रिमार्क दिसतोय सक्सेस, पेमेंट स्टेटस आहे सक्सेस. तर अशा प्रकारे आपण अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये घरी बसल्या आपल्या मोबाईलवरून आपल्या अनुदानाची रक्कम कोणत्या बँक खात्यावर जमा झाली ते माहीत करून घेऊ शकता. जर आपणास पेमेंट स्टेटस चेक करण्याची लिंक हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंकसुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण फक्त लिंकवरती क्लिक करून आपलं स्टेटस जाणून घ्यायचं आहे. धन्यवाद. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. Motivational Mahesh.